नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आज लाईट लावायची होती मला शेडमध्ये, पण काय झालं नेमकं आज अचानकच काम आलं, कामाला गेलो. अयो, हे काय मी आता मगाशी झालोय, बसलो जरा निवांत, जरा अंग तीन जाम झालं, दोन तीन दिवस घरी होतो. आणि ते काय होतं अचानक कामाला जायचं म्हणलं की अंगच दुखतंय. पण आता काय करता, नाही कामाला गेलं तर आपण आपल्याला पोटाला काय खायचं ह्यो बी प्रश्न आहे ना. हं? तर आता कसं आहे भावांनो बहिणींनो, आता एकतर दाजीला आता पैसे पाणी भरपूर येऊस तर जरा दाजीचं म्हणजे जेवणा पाण्याचं खाण्यापिण्याचं जरा अवघडच झालंय, वांदच झालंय जरा. आता सकाळीच गेलतो आपलं आईकडं, म्हणलं बाबा का मला जायचं तर बाबा एखादी भाकर तरी म्हणजे बांधून देत जा म्हणलं मला. आता काय आहे, म्हाताऱ्या माणसाला काय होतंय बाबा ना बहिणी, आपण बी काय बोलू शकत नाही ना, त्याच्यामुळं आहे ना आपण नाही काय बोललो. आपण बी विनाकारण आई बापाला त्रास देणं चुकीचंच आहे म्हणलं, काय नाही म्हणलो मी. गेलो तसाच सकाळी, मग घेतलं आपलं काहीतरी एखादा बिस्किट पुडा फरसान. आता मागं तुम्ही बघितलं असेल मी ज्यावेळेस उगता कांदा घेतला होता, अं, कांदा काढायसाठी घेतला होता, सकाळी पहाटच जायचो आणि संध्याकाळी उशीर यायचो घरी. पण अं, त्यावेळेस मी आपलं फरसान काय आपल्याला वडापाव म्हणा कुठं काही खाऊन आपलं दिवस काढलं त्या टायमिंगला. आणि आता आता आज बी म्हणजे तीच परिस्थिती झाली. सकाळी गावात गेलो, फरसान घेतलं आपलं वीस एक रुपयाचं, एक दोन बिस्किट पुढं घेतलं दहा दहा रुपयावाले दोन. सकाळी काय एक बिस्किट पुडा खाल्ला, त्याच्यावर दुपारी फरसान एक बिस्किट पुडा खाल्ला. आता ही काय मला गावात जायचंय परत, म्हणलं काहीतरी वीस एक रुपयाचं फरसान आणावं आपलं. आता हिथं काय बाबा न बहीण हॉटेल नाही गावात, म्हणजे वडापाव कुठं काय अमकं तमकं काय नाही इथं गावात, हॉटेल नाही, मेडिकल नाही. इथं जर अचानक जर काय दुखायला लागलं तर डायरेक्ट शेजारच्या गावात जावं लागतं, नाही तर तालुक्याला डायरेक्ट. इथं फक्त कसं साधं आपलं दुखणं म्हणजे काय, ताप थंडी, ताप थंडी ताप, परत डोकं दुखणे, कुठं अंगदुखीच्या गोळ्या, ह्या गोळ्या इथं मिळतात. कुठं जुलाबाच्या गोळ्या म्हणजे ही पोटदुखीच्या गोळ्या, म्हणजे असं आपलं दुकानात मिळतात गोळ्या, त्याच्या व्यतिरिक्त गोळ्या इथं मिळत बी नाहीत. आता त्याचं असं टेन्शन झालं आहे की बाबा आता इथं करून खायचं म्हणल्यानंतर मग कसं आहे, त्याला भांडी लागते चार दाजीला.
आता दाजीला काय भांडी आपल्याला विकतच आणावं लागणार आहे. मग आता त्याच्यासाठी आपल्याला पैसे लागणारच आहेत ना. स्वतः आपलं सेपरेट करून खायचं म्हणलं तर त्याला म्हणजे कसं चपात्या करायच्या म्हणलं तर त्याला आला तवा, आलं उलतान, चहा करायचा म्हणलं तर आलं त्याला बघुलं, आलं एक दोन फुलपात्रे म्हणजे गलास, ग त्याला चहा गाळण. तर परत काय कालवण भाजी करायचं म्हणलं तर त्याला आली कढई. परत ही आपलं काय डोक्यात आलं तर भावानं बहिणीनं आपलं हा चपात्या करायच्या म्हणलं तर कशावर चपात्या करणार, पोळपट बेलणं आलं त्याला. आता काय डाळी डुळीचं कालवण करायचं म्हणा, कुठं काय करायचं म्हणा, साखर चहा बिया पी करायचं म्हणलं तर त्याला दोन तीन प्लॅस्टिकचं व्हायना पण डबं आणावं लागते. आता सेपरेट परपंच मांडायचा म्हणलं ना तर त्याला भरपूर व घरात लागणारच ना. आता सध्याच्याला आपण काही गॅस घेऊ शकत नाही, तर गॅस बी घ्यायचं म्हणल्यावर सोपं नाही, मागे गॅस कनेक्शन नवीन कनेक्शन घ्यायचं म्हणल्यानंतर. तसं जर तसं विचार केला तर दाजीचं नावावरचं कनेक्शन आहे एक माझं, दोन टाके आहेत, दोन गॅस आहेत. एक दाजीचं कनेक्शन स्वतःच्या नावावरचं कनेक्शन आहे आणि एक तिच्या नावावरचं आहे. मला काय करायचे, तिच्या नावावर ते वापरे ना कनेक्शन तिचं, माझ्या नावावर माझं मी कनेक्शन वापरणार. ते मी गॅस घेतला होता ज्यावेळेस मी तालुक्याला कामाला लागलो त्यावेळेस गॅस घेतला होता. माझ्या कष्टातून मी तो गॅस घेतलेला आहे दाजीच्या. पण आतापर्यंत मी काय बोललो आहे का ते गॅसचं मी आतापर्यंत काय बोललेलं नाही आहे. माझ्या डोक्यात जर आलं तर मी ती गॅसची टाकी म्हणा, गॅसची शिगडी घेऊन इकडं मांडू शकतो मी डायरेक्ट. आता तिला काय, तिने बी आणली की फार तीन हजार रुपयाची मागं तीन तसल्या शिगड्याची टाकी एक. हां मग काय भावानं बहिणीनं लय आडवं लागायला लागले तर मी उचलून आणणार टाकी, माझी मोकळी टाकीच मी आणणार, मला भरलेली नको. काय करायचं एखाद्या कष्टाचं, आपल्याला खायचं नाही कोणाच्या कष्टाचं. त्याच्यामुळे माझी एक टाकी आणि एक शिगडी, ती जुनी शिगडी नाही का आता चालू आहे बघा, नवीन आणलेलं तर झाला घोटाळा, ती जुनी आणलेली तीच चालली बघा आता तिथं. मी काय उचलून आणून इथं मांडू शकतो डोकं फिरलं तर. सकाळच्या बारी लवकर कामाला उद्याला जायचं म्हणलं तर स्वयंपाक पाणी उरकला पाहिजे. हां चूल कवर फुकत बसायची दाजीनी. हां आता कसं आहे, आपण काय बोलत नाही जे आता, पण जाऊ दे आता भावांनो बहिणींनो, कसं आहे आता हो का, दाजीला काय खर्च करायचा म्हणलं की दाजीच्या मागं हात धुवून लागती, पैसा नसतो तिच्यापाशी. जे नाही ते मी आम्हाला बाडबाड मला ऐकून घ्यावं लागलं. आता गेली स्वतः बहिणीकडे गेली, दोन दिवस राहिली तिथं, एक दिवस राहिली तिथं, खर्च केला असं काय दवाखान्यात, परत इथं आणली, इथं आणून परत आज तुम्हाला सांगतो डॉक्टरला बोलवला, काय सात आठशे रुपये घातले असते दवाखान्यात. म्हणजे आता काय झालंय भावांनो बहिणींनो, आता आम्ही तर काय बोलत नाहीत, भांडा नाहीत. मग आता तिला झालं रान मोकळं. हां, मग काय होतं, पैसा पाणी मुबलक, कोणी विचारणार नाही, काय नाही काय नाही काहीच नाही, उडवायचा असाच. हां, आता मी ज्यावेळेस होतो तिकडं ना त्यावेळेस मग ती जरा दबती मला, पैसा पाणी खर्चायला याला त्याला जरा मी खवाळतो, लय वायफाट पैसा मी घालून देत नाही, आणि मग ह्याच्यामुळं जमत नाही माझं, तिथं पटत नाही. आणि मग आता आता माझं काय होतं की मी काय काय कष्ट पाणी केलं, पैसे पाणी आलं की आपलं जातात परपंचात, आणि हे आण ती आण आमकं आण फलानं, आणि हे असं दाबून. हं? आणि मग हे काय मग विचार करायची गोष्ट आहे भावांना बहिणी, नवऱ्यासाठी विचार नाही करायचा. नवरा एवढा नवरा सोडला आणि बहिणीच्याच मागं लागली. हां, बहिणीलाच आवळू घ्यायला लागली, नीट करायला लागली तिलाच. हां, आणि नवऱ्याला एवढं लागलंय फेकलंय, बावीस टाकं पडलं, सगळं काय झालं, नवऱ्याकडे डोकून बघा ना. मागं मी अहो तुम्हाला काय सांगायचे आता, मला मी कसं कसं पैसे दवाखान्यात दिसाड मला ड्रेसिंगला जावं लागत होतं, एक रुपया ना दिला दहा पंधरा दिवसात मला. हां, काय म्हणायचं या माणसाला. आणि आता आणली बहीण इथं. हां, आणि आता कर म्हणावं परपंचा, तुम्ही दोघी परपंचा करा. काय बोलायचं काय भावानं बहिणींनो, म्हणजे बोललं की लगेच तोंड फुगीती घेण्या देण्याचं, राग येतोय लगेच मरणाचा. हां, आपलं कसं आहे भावानं बहिणींनो, मी जे आता बोलत नाही बरं राहिलं. आता मी आता हो का मी व्हिडिओ नव्हतो बघत तिथं बरं का इथून मागं, पण आता बघायला लागलो. काय मला म्हणायला लागली खेपटी आहे, मी आता गणपती बाप्पा बसल्यात घरात म्हणून गपे, गणपती बाप्पा घरात बसल्यात म्हणून मी गपे, नाहीतर खेपट्या मला तोंड उघडाय नको लावू, असं काहीतरी मला वाटतं बोलली मला ती. आता माझी लय टूप पेटलेली आहे, पण आज कसं आहे भावांनो बहिणींनो, माझा दिवसभर व्हिडिओ नाही, आज मी उद्या गेलो गेलतो, कामाला गेलतो, त्याच्यामुळं आपला काय आज दिवसभर व्हिडिओ नाही आला तुम्हाला, नाही काय नाही. आता दाजी कसं आहे, जसं सवड होईल तसंच दाजी व्हिडिओ टाकणार, त्याच्या व्यतिरिक्त दाजी व्हिडिओ टाकणार नाही. टाईम मिळेल तसाच. आता सकाळच्या पारी जर सक आता कसं होतं, उगत्या कामाला लवकर जावं लागतं, सहा सातला तर इथून जावं लागतं. आणि मग त्याच्यामुळं कसं होतं भावानं पण आपल्याला व्हिडिओ टाकायला जमत नाही. म्हणून आता बघा मी आलोय, मग आता तुम्हाला मी व्हिडिओ टाकतोय. आता मला टायमिंग मिळाला, भेटला व्हिडिओ टाकायला, नाहीतर आता मला जर उशीर झाला असता ना तर अजून मग मी आता माझा तर आज व्हिडिओ बी नाही आला. बरं मला काय म्हणायचं, एक खेपट्या म्हणली, हा काय करणार आहे बरं माझं ही, हां गणपती बाप्पा आहे सध्याच्याला जाऊ दे, मी बी गप बसलेलो, मी काय बोललेलो आहे का तिला? अजिबात नाही काय. हां मग ती मला आज एवढं काय बोलती म्हणल्यानंतर मी आता तो का तिकडं गणपती गणपती बाप्पा मग घरात बसल्यात आपल्या, पण तरी मी मी दर्शनाला गेलो नाही, आरतीला गेलो नाही, कशालाच नाही गेलो मी. आलो असं आपला का इकडे शेडमध्ये आपला अंधारात बसलेलं आहे, लाईट लावायचं डोक्यात होतं पण कामाला गेल्यामुळं जमलं नाही लावायला. काय करणार भावानं बहीण आता, कोणचं कोणचं दाजीचं कामाचं बघायचं का ही बघायचं का ती बघायचं का कोणचं बघायचं नेमकं. त्याच्यामुळं आहे ना भावानं बहिण सध्याच्याला काय आता मी बघू गणपती उठून द्या तोपर्यंत मी बी गप बसणार आहे, बघतो जीच लय मोकार माझं डोकं सध्याच्याला खाल्लेलं आहे. म्हणजे गप बसून गप बसून मी काय बोलतोय का भावांना बहिण, तुम्हाला नजर पडलं का त्याच्याबद्दल काय बोललो काय नाही, आहे का काय माझा शब्द काय? हां पण माझा बी नाही आहे ना गैरफायदा नाही घ्यायचा बुवा, मला हे म्हणायचं आहे मी. हां माझं एवढं दुखलं माझ्याकडे बघा ना, आणि त्या बहिणीलाच बघती. हां आता मी बी विचार असा केला की तो बहिणीलाच बघ आता तिकडं. हां मी बी आहे ना तुझा विषय विषय विचार टाकून दिला, म्हणजे काय नवऱ्याला घराच्या बाहेर काढलं आणि बहिणीला घरात घातले की नाही, अशी गंमत केली. चला बाय बाय मग सगळ्यांना भावांना बहिणींना. आता मी काय आता काही बोलत नाही तुम्हाला. आता बी उद्या उद्या तुम्हाला व्हिडिओ येईन दाजीचा, पण कधी येईन मी त्याचं काय सांगू शकत नाही. चला बाय बाय सगळ्यांना मग.